बातमीकडे वळतोय. बातमी आहे हवामानाच्या संदर्भात. विदर्भात आज उष्णतेची लाट कायम असणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये पारा 44 ते 46 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचवण्याचा अंदाज आहे. तर दुपारनंतर मात्र विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट सुद्धा देण्यात आलाय. तर अमरावती, यवतमाळ, गोंदियात गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर कोकण किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. तर विदर्भात उष्णतेची लाट आली आहे आणि पारा 44 ते 46 अंशांवर जाणार आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्टही देण्यात आलाय. अमरावती, यवतमाळ, गोंदियात गारपिटीचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. पुणे, नाशिक, सोलापूरमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.